नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आज आपल्या किचनमध्ये कांद्याच्या पातीची भाजी बनणार आहे. ही भाजी खायला अतिशय खमंग, चविष्ट आणि चमचमीत लागते. तर चला पाहूया आपण ही भाजी बनवायची तरी कशी. तर त्यासाठी मी सर्वप्रथम कांद्याच्या पातीची एक जुडी घेतलेली आहे. त्याच्यामधला कांद्याचा भाग मी वेगळा चिरून घेतलेला आहे आणि कांद्याची पात आहे ती वेगळी चिरून घेतलेली आहे. दोन्ही आपण चिरून घ्यायचं. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची. कढईमध्ये 2 चमचे तेल आपण ॲड करून घेणार आहोत आणि फोडणी देत असताना तेल आपलं छान गरम करून घेणं फार गरजेचं असतं. जेव्हा आपण या गरम तेलामध्ये जिरे आणि मोहरी ॲड करतो तेव्हा छान तडतडले की आपल्या भाजीला जो खमंग फ्लेवर येतो, चव येते. त्यासाठी आपण हे तेल गरम करून मगच याच्यामध्ये आपण जिरे मोहरी ॲड करून घ्यायची. तर त्याच्यासाठी मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा टाकलेला आहे आणि जिरा मोहरी छान फुलले की त्याच्यामध्ये मी लसूण घेतलेला आहे. लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लसूण बारीक चिरूनही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे आपण लसूण, मोहरी, जिरे छान तेलावरती परतून घ्यायचं आणि आपण पातीमधला जो कांदा वेगळा चिरून घेतलेला होता तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि या कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत आपण छान परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतत असताना गॅसची फ्लेम मीडियम असू द्या. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आणि जर रेसिपी आवडली तर शेअर करायलाही विसरायचं नाही. आपला कांदा आपण छान गुलाबी रंग थोडासा मऊ होईपर्यंत परतलेला आहे. त्यानंतर या स्टेजला आपण याच्यामध्ये पाव चमचा होईल इतकी हळद ॲड केलेली आहे. आता पुन्हा आपण हा कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. या पद्धतीने भाजी तुम्ही बनवून तर पहा, तुम्हाला 2 पोळ्या नक्कीच जास्त जातील अशी या भाजीची चव असेल. तर आपण कांदा छान परतलेला आहे. आता त्याच्याचमध्ये मी 1 चमचा आपला जो kanda lasun masala असतो भाजीला आपण जो वापरतो तो मसाला मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. याच्यामध्ये जास्त मसाल्यांची काहीही गरज वाटत नाही, कारण हे साध्या पद्धतीनेच बनवलेली भाजी असते, पण एवढी चविष्ट लागते. तर आता याच्यामध्ये मी आपण जो भाजीला मसाला वापरतो तो ॲड केलेला आहे आणि तो मसाला आपण छान परतून घ्यायचा आहे. आता मसाला छान परतला की याच्यामध्ये एक पाववाटी होईल इतकी मी मटकीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मटकीची डाळ घेऊ शकता किंवा मुगाची डाळही याच्यासाठी वापरू शकता, काहीच हरकत नाही. तर मटकीची डाळ आपण याच्यामध्ये टाकून छान परतून घ्यायची आहे.
जर तुम्हाला हरभऱ्याची डाळ टाकायची असेल तरी तेही टाकू शकता, पण हरभऱ्याची डाळ आहे ती तुम्हाला भिजवून ह्याच्यामध्ये टाकावी लागेल. तर मटकीची डाळ पण आपण छान परतून घेतली. त्यानंतर आपण कांद्याची पात जी होती ती याच्यामध्ये ॲड करायची. कांद्याची पात ॲड केल्यानंतर ती कांद्याची पातही आपण छान परतून घ्यायची आणि हे पाणी न टाकता ही आपण कांद्याची पात शिजवून घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन असतं ते क्लिक करत जा. ते बेल आयकॉन क्लिक केलं तर तुम्हाला जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला अगदी सहजरित्या माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकाल. आता कांदा पात आपण छान परतलेली आहे थोडीशी. नंतर त्याच्यामध्ये 2 चमचे होईल इतकं भाजलेला शेंगदाण्याचा कूट ॲड करून घ्यायचा आहे आणि शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठही टाकून घ्यायचं आणि पुन्हा ही आपण कांद्याची पात छान परतून घ्यायची आहे. आणि कांद्याची पात परतत असताना गॅसची फ्लेम मीडियम असू द्या, हायवरती नका परतू. कांद्याची पात आपण छान परतलेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण 4 ते 5 मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटानंतर आपली खमंग, चविष्ट आणि चमचमीत अशी कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि माझी रेसिपी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.